लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण कारस्थानी रोहिणीचा चांदेकरांच्या समोर कला अद्वैतच्या साथीने पर्दाफाश करणार असते. ज्यावेळी चांदेकरांच्या समोर रोहिणीचा खरा चेहरा आलेला असतो त्याचवेळी आबा आता रोहिणीला जबरदस्त शिक्षा सुनावणार असतात. रोहिणीसोबत आता शिक्षा तिथे राहुललाही मिळणार असते. तर कला या सगळ्या प्रकरणामध्ये अद्वैतची साथ कशी घेणार? अद्वैत कला दोघे मिळून आता ऑफिसमधला कारस्थानाचा पर्दाफाश चांदेकरांच्या समोर कसं करणार व आबा रोहिणीला नक्की काय शिक्षा देणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अशोक कामावरती परत आल्यानंतर कलाने जेव्हा अशोकला पाहिलेलं असतं तेव्हा घडला सगळा प्रकार तिच्या लक्षात येता अद्वैतकडे कला धाव घेते. अद्वैतला सांगते की अशोकदादा परत आले आहेत, ज्यांनी पेढीच्या पूजेच्या दिवशी काजूवरती चोरीचा आळ ढकलला होता. म्हणजे खरं तर कारस्थान त्यांचंच होतं, परंतु त्यांच्या कारस्थानामुळे माझ्या आईवडिलांना पोलीस स्टेशनची पायरी चढावी लागली होती. अद्वैतचा घडला सगळा प्रकार लक्षात येता अद्वैत पटकन आता कलासोबत बाहेर येतो. इतक्यात कला अद्वैतला थांबवते आणि कला अद्वैतला सांगते की हे बघ चांदेकर, तू आता या सगळ्यांमध्ये नको पडूस, नाही म्हणजे जर तू समोर आलास तर अशोकदादा सगळं काही खरं सांगतील असं मला वाटत नाही. त्यामुळे तू फक्त लपून राहा आणि सगळं काही ऐक, जेणेकरून अशोकदादा पलटले तर तू त्यांना जाब विचारू शकतोस. तेव्हा आता अद्वैत सांगतो की बरं ठीक आहे खरे. अद्वैत लपतो, कला जाते. अद्वैत तिथे त्या दोघांमधलं बोलणं ऐकत असतो. कला अशोकला विचारते का अशोकदादा एक मिनिट थांबा, गेल्या एक महिन्यापूर्वी तुम्ही जे कारस्थान करून ठेवलं होतं ते सगळं आमच्या नजरेत पडलं होतं. तुमच्यामुळे माझ्या आईवडिलांना पोलीस स्टेशनची पायरी चढावी लागली, त्यांची इज्जत गेली, चांदेकरांच्या नजरेतून ते कायमचे उतरले आहेत. हे सगळं करण्याची काय गरज होती तुमची, नक्की उद्देश काय होता तुमचा? तेव्हा आता अशोक घाबरतो, तिथे ततपप करायला लागतो. तेव्हा कला सांगते की हे बघा अशोकदादा, तुम्हाला सगळं काही खरं सांगावंच लागेल, नाहीतर मी आत्ताच्या आत्ता सगळं प्रकरण सगळ्या चांदेकरांच्या समोर पुन्हा एकदा घेऊन येईन आणि त्यानंतर पुढे जी शिक्षा भोगायची असेल ती तुम्ही भोगा. अशोक आता तिथे सांगायला लागतो की कला मॅडम मला माफ करा, जे केलं होतं ते रोहिणी मॅडमच्या सांगण्यावरून केलं होतं. त्यांनी मला हे सगळं करण्यासाठी पैसे दिले होते आणि त्यातून धमकवलंही होतं की माझी नोकरी घालवेन म्हणून हे सगळं केलं. यामध्ये माझा कोणताच उद्देश नव्हता आणि त्यांनीच परत फोन करून मला धमकी दिली होती, एक महिना गायब राहायला सांगितलं होतं. तेव्हा आता कला सगळं तिथे अशोकच्या तोंडून तिने सत्य वदवलेलं असतं. अद्वैतने ते ऐकलेलं असतं. अद्वैत बाहेर येतो आणि खूप भडकलेला असतो. अद्वैत अशोकची कॉलर पकडतो. तेव्हा आता कला सांगते की चांदेकर थांब, यांना काहीच करू नकोस, आपण यांना आबांच्या समोर घेऊन जाऊयात. आजोबा जे शिक्षा देतील ती यांना मान्य करावी लागेल. अद्वैतला कलाचं म्हणणं पटतं. अद्वैत आता चांदेकरांच्या समोर ते अशोकला घेऊन जातो. जेव्हा अशोक घरात पाऊल टाकतो त्याच वेळेस अद्वैतने आता सगळ्या घरच्यांना हाका मारून बोलावून घेतलेलं असतं. सगळेजण येता क्षणी तिथे आता आबा विचारतात की काय झालं आहे अद्वैत, एवढ्या जोरजोराच्या हाका का मारतो आहेस? तेव्हा अद्वैत सांगतो की आबा, हा अशोक गेल्या एक महिन्यापूर्वी खरेची बहीण काजल हिच्यावरती चोरीचा आळ आला होता आपल्या चांदेकरांच्या पेढीमध्ये. एवढंच नाही तर त्यांना पोलीस स्टेशनची पायरी चढावी लागली होती. या सगळ्याच्या पाठीमागे याचा हात होता. आपल्याला सगळं खरेने पुराव्यासहित सिद्ध करून दाखवलं होतं. परंतु हा एक महिन्यानंतर पुन्हा कामावरती रुजू झाला आहे. माझ्या काहीच लक्षात नव्हतं, परंतु वेळ प्रसंग गाठून खरेने मला सगळं काही सांगितलं आणि त्यानंतर माझा घडला सगळा प्रकार लक्षात येता आम्ही याला जाब विचारला, तेव्हा याच्या तोंडून सगळं काही सत्य बाहेर पडलं. आणि एवढंच नाही तर या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्याच घरचा भेदी निघाला. आबा तिथे आता मोठ्या धक्क्यानेच विचारतात की काय बोलतो आहेस अद्वैत, आपल्या घरातला असा व्यक्ती कोण आहे की ज्याने अशोकला हे सगळं करायला भाग पाडलं आणि का? तेव्हा आता तिथे अद्वैत सांगतो की खरेंच्या घरच्यांना त्रास द्यायचा होता म्हणून, त्यांची इज्जत घालवायची होती म्हणून. तेव्हा आता सरोज विचारते की परंतु अद्वैत, असं कोण व्यक्ती आहे ज्यांना हे सगळं करायचं होतं? अद्वैत मोठ्याने सांगतो की रोहिणी आत्या. रोहिणी तिथे आता ततपप करत म्हणायला लागते की अद्वैत, अरे तू तू तुझ्या घरच्या माणसांवरती असे आरोप का करतो आहेस? या कलाने सांगितलं याच्यासाठी? तेव्हा आता अद्वैत सांगतो की नाही आत्या, मी कायम खऱ्याची साथ दिली आहे. खऱ्याची म्हणजे सत्याच्या बाजूने ठामपणे उभा असतो. तुला माहिती आहे की खोटेपणाची किती चीड आहे मला, आणि आज अशोकने सगळं काही सांगितलं त्यावरून माझा सगळा प्रकार लक्षात आला आणि या सगळ्यांमध्ये तुझा हात होता हे सिद्धही झालं आहे. तेव्हा तिथे आता रोहिणी कांगावा करत म्हणायला लागते की सरोज वहिनी, अद्वैत जे बोलतोय चुकीचं आहे. अगं म्हणजे कलाने त्याच्या मनामध्ये नको नको ते विचार भरवले आहेत माझ्या बाबतीत, त्याचा गैरसमज झाला आहे. काय सांगावं, या कलाने त्या अशोकला हाताशी घेऊन हे सगळं नाटक रचलं असेल तर? नाही म्हणजे तिच्या घरच्यांवरती जे आरोप लागले होते ना ते खोटे आहेत हे सिद्ध केलं, त्यात अशोक सापडला. अशोकला वाचवण्यासाठी ही आपल्यावरती आळ ढकलते आहे, माझ्यावरती आळ ढकलते आहे. तेव्हा तिथे आबा सांगतात की नाही रोहिणी, कला कधीच खोटं बोलत नाही. कलाने आपल्याला पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवलं होतं की काजू चोर नाही आहे म्हणून. आणि आता कला तू कोणत्या पुराव्यांच्या आधारे सांगू शकते की रोहिणीनेच हे सगळं कारस्थान केलं आहे? तेव्हा आता रोहिणी सांगते की बोल बोल, आता बोल, आता का बोलती बंद झाली तुझी? तुला काय वाटतं गं की आता अद्वैत तुझी प्रत्येक गोष्टीमध्ये साथ द्यायला तयार होतो आहे म्हणजे तू आता घरच्यांवरची आरोप लावायला निघाले आहेस का? बघतेस ना सरोज वहिनी, अद्वैत आता बायकोचा बैल झाला आहे. बायको जे सांगेल अगदी तसाच वागतो आहे, तिच्याच मागे मागे तिचं शेपूट बनून राहतो आहे. तेव्हा आता सरोज सांगते की रोहिणी, माझ्या मुलाबद्दल एक शब्दही मी ऐकून नाही घेणार आहे. तुला काय वाटतं की अद्वैत हे सगळं मुद्दाम करतो आहे? माझा अद्वैतवरती पूर्ण विश्वास आहे. बघूयात तर आता ही मुलगी खरं बोलते की खोटं. आणि एक लक्षात ठेवा तू, जर या सगळ्यांमध्ये रोहिणीचा काहीच हात नसेल, हे जर खोटं निघालं तर गाठ माझ्याशी आहे. तेव्हा तिथे आता कला सांगते की सरोज मॅडम, मी खोटी सिद्ध होऊच शकत नाही, कारण पुरावे आहेत माझ्याकडे. पुराव्यानिशीच मी इथे आले आहे आणि म्हणूनच अशोकदादाला समोर घेऊन येत मी डायरेक्ट रोहिणी आत्याचं नाव समोर करते आहे. रोहिणी मॅडम, हे सगळं कारस्थान तुमचं होतं. तर तिथे आता राहुल सांगतो की तुझ्याकडे जर पुरावे असतील तरच माझ्या मॉमवरती आरोप लाव, जर पुरावे नसतील तर उगाच स्वतःच्या तोंडाची वायफळ बडबड बंद कर. तिथे आता अद्वैत सांगतो की राहुल, अदबीने बोलायचं, बायको आहे ती माझी. आतापर्यंत गप्प होतो, परंतु तू आता तुझ्या वहिनीचा, माझ्या बायकोचा अपमान करत आहेस, हे मी खपवून नाही घेणार. अद्वैतच्या तोंडून ते वाक्य बाहेर पडतात सरोजला मोठा धक्का बसतो. तर कला तिथे आता अशोकला सांगते की अशोकदादा, जे काही घडलं होतं त्या दिवशी पेढीमध्ये ते सगळं तुम्ही सांगा. अशोक सांगतो की आबासाहेब, मला माफ करा, खरं तर या सगळ्यांमध्ये माझा हात नव्हताच. तुम्हाला वाटलं असेल की या सगळ्यांमध्ये कला मॅडमच्या बहिणीवरती आरोप लावण्यासाठी मी स्वतः त्या अंगठ्या त्यांच्या बॅगमध्ये टाकल्या होत्या, परंतु असं काहीच घडलं नव्हतं. कारण रोहिणी मॅडमनी आरती जेव्हा चालू होती त्यावेळी मला बाजूला बोलावलं होतं. त्यांनी मला काय काय पुढे प्लॅन करायचं हे सगळं सांगितलं होतं आणि तिथेच रोहिणी मॅडमचं मी ऐकत नसल्याने त्यांनी मला पैसे ऑफर केले. पैसेही मी घेत नसल्याने त्यांनी मला आता नोकरीवरून काढून टाकण्याची धमकी दिली. मी विचार केला की जर आता ही नोकरी गेली तर आपल्या घरच्यांच्या पोटापाण्याचं काय बघणार आहे आणि म्हणून मी रोहिणी मॅडमचं ऐकायला तयार झालो आणि त्यानंतर त्या दोन्ही अंगठ्या उचलून कला मॅडमच्या बहिणीच्या बॅगमध्ये टाकून दिल्या. तेव्हा आता रोहिणी कंगावा करत म्हणायला लागते की अशोक, सगळं खोटं बोलतो आहेस तू. या कलाच्या सांगण्यावरून सगळं काही खोटं सांगतोयस का? तुला काय वाटलं? तुला सांगते मी, आत्ताच्या आत्ता सगळं खरं सांग. उगाचच माझ्यावरती आरोप लावू नकोस. गाठ माझ्याशी आहे, नाहीतर नोकरीवरून तुला काढून टाकेन. तेव्हा आता आबा सांगतात की रोहिणी, एक मिनिट, अशोकने सगळं सांगितलं आहे, हे अजून पूर्ण सिद्ध होत नाहीये. कला, तुझ्याकडे आता अशोक खरं बोलतोय याचे काही पुरावे आहेत का? कला काही बोलणार इतक्यात अद्वैत सांगतो की हो आबा, आमच्याकडे पुरावे आहेत, आम्ही पुरावे घेऊनच इथे आलो आहोत. अद्वैतने आता लॅपटॉप आणलेला असतो. तेव्हा कला सांगते की आबा, आपण पेढीमधला एक CCTV footage check केला होता एका बाजूचा, की ज्यामध्ये काजू चोर नाहीये हे सिद्ध झालं होतं, परंतु दुसऱ्या बाजूचा CCTV footage आपला चेक करायचा राहून गेला होता, ज्यामध्ये कारस्थानाचा खरा सूत्रधार आपल्याला भेटेल, जे की रोहिणी मॅडम आहेत. त्यानंतर कलाने आता CCTV footage on केल्यानंतर तिथे सगळा प्रकार लक्षात येता आबा आता रोहिणीवरती खूप भडकलेले असतात. सरोज तर तिथे म्हणायला लागते की रोहिणी, अगं हे सगळं कारस्थान करायची काय गरज होती? अगं तुझा मूर्खपणा तिथे किती मोठा नडला असता. हे सगळं जर मीडियामध्ये पसरलं असतं ना तर चांदेकरांच्या पेढीची बदनामी झाली असती. वेळीच सगळं आवरतच घेतलं म्हणून बरं झालं. तुला हे सगळं करताना जराही लाज नाही का वाटली? जराही विचार नाही आला चांदेकरांच्या बिझनेसचं नुकसान होऊ शकतं यामध्ये? तेव्हा आता सरोजला तिथे रोहिणी सांगायला लागते की अगं सरोज वहिनी, माझ्यावरती विश्वास ठेव, हे सगळं माझ्या विरोधात रचलं गेलेलं कारस्थान आहे, या सगळ्यांमध्ये माझी काही एक चूक नाही आहे, माझ्यावरती प्लीज विश्वास ठेवा. तेव्हा तिथे कला सांगते की रोहिणी मॅडम, खरं तर अशोकदादा बोलल्यानंतर त्यांच्यावरती कोणी विश्वास ठेवूच शकलं नसतं, परंतु तसे पुरावे आहेत आमच्याकडे, ते पुरावे दाखवूनही आता तुम्हाला काय सांगायचं आहे की CCTV footage आम्ही खोटं निर्माण केलं आहे. बरं मी करू शकते असं तुमचा गैरसमज होऊ देत, परंतु अद्वैत तुमच्या विरोधात जाऊ शकतो का? कारण तो घरच्यांच्या बाबतीत किती इमोशनल आहे तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे ना आजोबा. आता पुढचा निर्णय तुम्ही घ्यावा. तेव्हा आता आबा खूप भडकतात. आबा तिथे रोहिणीला सांगतात की रोहिणी, तुझ्यामुळे आपल्या चांदेकरांच्या पेढीमध्ये इतकी मोठी गोष्ट घडली जे की इतक्या वर्षात कधीच झालं नव्हतं. आपल्या स्टाफ मेंबरवरती चोरीचे आळ लागले, त्यानंतर आपल्या व्याह्यांचा तिथे अपमान झाला. एवढंच नाही तर कलाच्या घरच्यांना तुझ्यामुळे, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे पोलीस स्टेशनची पायरी चढायला भाग पाडलं गेलं. तुला मी माफ नाही करणार. कला ही तुझी गुन्हेगार आहे, हिला काय शिक्षा द्यायची तू ठरव. तेव्हा आता कला सांगते की नाही आजोबा, रोहिणी मॅडम मानाने आणि वयाने माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत, त्यामुळे शिक्षा देण्याचा अधिकार मला नाही आहे, तो तुम्हाला आहे. तेव्हा आता आबा तिथे रोहिणीला सांगतात की शिक जरा, अगं लाज वाटली पाहिजे तुला, तू तर चांदेकरांच्या घरची आहेस ना. सरोज म्हणते अगदी त्याचप्रमाणे चांदेकरांच्या पिढीमध्ये चांदेकरांच्या बिझनेसचं नुकसान होऊ शकतं. ही गोष्ट जर प्रेसमध्ये बातमी जर या सगळ्याची झाली असती तर आपल्या चांदेकरांचं किती नाव बुडालं असतं याचा विचारही केला नाहीस तू. आता तुझी हीच शिक्षा आहे की तू इथून पुढे कधीच चांदेकरांच्या पेढीमध्ये, चांदेकरांच्या बिझनेसमध्ये पाय ठेवायचा नाही आणि चांदेकरांच्या बिझनेसमधले कोणतेही अधिकार तुला दिले जाणार नाहीत. हे सगळं ऐकून रोहिणीच्या पायाखालची जमीनच हादरते. तिथे राहुलही मोठा धक्का बसलेला असतो. तर कला अद्वैतने एकमेकांच्या साथीने मिळून आता रोहिणीच्या कारस्थानाचा पर्दाफाश केलेला असतो व तिथेच आता आबांनी कलासोबत, कलांच्या घरच्यांसोबत रोहिणीला शिक्षा देऊन न्यायही दिलेला असतो. लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचे एपिसोड पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.